नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हे घेऊ काय माठ आहे?
यावर्षी पावसाळा खूप लवकर असा आलाय. पाऊस लवकर आल्यामुळं जितके भाज्या आहेत का तितक्या सगळ्या भाज्या आपल्या गार्डनमध्ये उगवल्यात. तर ही तिसरी टर्न आहे बरं का आपल्या भाज्या काढायच्या. आणि माझं आणि आईचं सकाळ सकाळी आपलं भाजी खोडून घेणं चालू आहे. आणि जे काही आपण रोपटे लावलेले का, जसं की पावटा, दोडका, तर सगळे छोटे छोटे असे ना रोपं उगून यायला लागलेत. आणि जे काय पाहिजे ते भाजी घेतोय. जी किडकी आहे त्याची पानं ठेवून द्यायची, जी चांगली आहे ती काढायची. आणि सकाळ सकाळी पक्ष्यांचा इतका सुंदर आवाज आणि ते प्रसन्न वातावरण आणि ह्या हिरव्या गार भाज्या बघून मन अगदी प्रसन्न झालं. तांदळाच्या भाजीपासून ते आपलं माठ, कुंजर आणि राजगिऱ्याची भाजी, चार प्रकारच्या भाज्या गार्डनमध्ये आलेल्या होत्या. मी भाजी काढत होते, आई म्हणाले की मी पण काढू लागते. आणि असंही आज आईनं लवकर जायचं होतं बैठकीला. म्हटलं आई आपण दोघे काढूया भाज्या. आणि घरासमोरच्या भाज्या काढायला खरंच खूप छान वाटते बरं का. आणि आजचं वातावरण बघा, सकाळी मला वाटतं बरोबर साडेसहा वाजले होते त्यावेळेस. तर अगदी सुंदर स्वच्छ असं वातावरण आहे बरं का, करमेल असं. आणि झाडं भरपूर असल्यामुळे पक्षी सुद्धा झाडावरती बसायला येतात, त्यांचं गोंगाट पण चालू असतं. त्यामुळं आपल्या
सकाळचे वाजलेत बरोबर आठ. आणि आजचं वातावरण जर बोललं भरपूर असं ऊन पडलंय, बरं वाटतंय थोडंसं असं सकाळ सकाळी. खूप दिवस झाले ना आपलं पालकाचे परोठे केलेच नव्हते. जसं आपल्या मळ्यात असायचे ना तसं रेग्युलर बनवायचे. पण काल बाजार होतं ता ताजं पालक, आणि एवढंच की त्याच्यामध्ये थोडंसं चुक्याचं प्रमाण जास्त होतं. तर चुक्याचं प्रमाण मी जे काय आहे ते बाजूला भाजी काढून घेतले. आणि नऊ वाजता बरोबर सईची बैठक सुटते, प्लस हे पण साडेनऊ दहापर्यंत घरी येतात. सकाळ सकाळी गेलेत मळ्याला आणि आई पण येतात. तोपर्यंत म्हणलं आपलं पालक परोठे बनवून घ्यावं. तर परीसुद्धा आत्ता उठले. बरेच असे कमेंट येत होते की ताई तुम्ही परला पण आपलं बैठकीला पाठवा, पण परीची इच्छा होतच नाही. होय परू, परीची इच्छा होतच नाही. आणि मी काय म्हणते, जोपर्यंत परीची इच्छा होत नाही तोपर्यंत का आपण तिच्यावरती काय जबरदस्ती करायचं नाही, असं मी तर ठरवले का नाही. तर चला पटापट कामाला लागते, कारण की आज आपल्याला एका देवाला जायचंय. खूप दिवस झालं देवाला गेलोच नव्हते, दहिवडी लक्ष्मीला. तर तिथे पण आपल्याला जायचंय. जसं की मला स्वयंपाक आवरायचा आहे आणि आपलं हे नाश्त्याचं सगळं आवरून घ्यायचंय. आणि आई आले बैठकीवरनं, जेवलं की पटकन निघायला बरं पडतंय. तर त्यामुळे मग पटापट लवकर मला आवरून घ्यायचंय. तर सकाळची देवपूजा जी आपली रांगोळी वगैरे दारात असते, तर हे सगळं आवरून घेतलंय. आणि बाकीचं जे घरातली आपली स्वच्छता असते ते पण आवरून घेतले. लागलं सकाळची जी राजगिरीची भाजी वगैरे ती सगळं आधी निवडून घेतले. म्हटलं सकाळ सकाळी इतक्या लवकर करण्यापेक्षा जी आपली वरची कामं असतात ती करून घ्यावी आणि वेळ वाया न घालवता. तर कशी तयारी करते मी पालक परोठ्याची ते तुम्हाला सांगते. सकाळी आपण काढलेली राजगिरीची भाजी आहे, माठ, कुंजर सगळं मिक्स आहे. आणि दोन तीन येडं आपलं तांदळाची भाजी मिळाली होती ते पण ह्याच्यातच मिक्स केले.
आणि स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाण्याने आणि पाणी पण पूर्ण नितळून घेतले. मला वाटतं आता तास झाला असेल ही भाजी धुवून. आणि पालक आणि चुका मिक्स होती, ह्यातली चुका ह्यात घातले म्हणजे चुक्या सकट मिक्स भाजी होणार ही आज बरं का. आणि भरपूर अशी भाजी झाली हिरवीगार आपली बागेतली. आणि पालक पालक पण स्वच्छ धुणं असं ठेवलंय मी आणि मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. आणि परोठ्यासाठी भरपूर अशी मिरची आणि मी आलं घेते, लसूण घेते, जिरं घेते, ओवा घेते. आणि ज्या वेळेस पीठ मळते, पिठात तर आपण मीठ टाकतोच, त्या पिठामध्ये ना असं मी तीळ टाकते. तर हे काय करणार, आधी हे सगळं हे मिक्सरला लावून घेणार, जे काय आहे आपलं लसूण आलं. आणि आल्याने एक वेगळी प्रकारची टेस्ट येते बरं का आपलं पालकपुरीसाठी. तुम्ही पण नक्की करून बघा, एक नंबर होते. चला हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करते आणि हे कणिक मळताना आपलं तीळ मिक्स करून घेते.
म्हटलं खूप दिवस झालं पालकपुरी केली नव्हती म्हणून करायचा विचार केला. आणि तुम्हाला सांगते, ह्यांना बाजारातून पालक आणायला लावले आणि भलतंच त्यात, कारण की थोडं निम्मं चुका होतं आणि निम्मं पालक होता, चुका वेगळा केला आणि पालक स्वच्छ धुवून घेतला. आणि त्याच्यामध्ये आपलं मी मगाशी बोलल्याप्रमाणे हिरवी मिरची, परत आपलं आलं लसूण वगैरे घातलंय बरं का. आणि जितकं तुम्ही छान म्हणजे समप्रमाणात जर जिरं ओवा घातला तर खूप छान टेस्ट येते. लागलंच म्हटलं इकडं कुकर वगैरे लावून घ्यावं. नेहमी भात मी चुलीवरच बनवत असते, पण चूल पण कशी थोडेसे आपदा करायला लागले, त्यामुळं मी चुलीवरती भात न ठेवता म्हटलं आता कुकरच लावून घ्यावं. लागलंच म्हटलं पराठ्याचं आपलं मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट घेतले, अगदी बारीक पेस्ट. आधी जे आपलं पालकाचं जे पेस्ट केलेलं आहे का त्याच्यामध्येच मीठ घालून थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं, कारण की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतले, जे काय मिक्सरला आपल्या लागलेलं असते का पेस्ट ते सुद्धा निघून जाईल. म्हणजे आपल्या कणकीमध्ये जितकं पालक जाईल तितकं चांगलंच आहे बरं का आपलं पालक पुरीसाठी. आणि जितकं पाहिजे तितकं कणिक मी मळून घेते. थोडंसं एक्स्ट्रा थो मला पाणी जास्त गेल्यासारखं वाटलं, पातळ वाटलं मला कणिक, त्यामुळं आणखी थोडंसं मी पीठ घेतले. आणि मुलं यायच्या अगोदर गरम गरम, मुलं म्हणजे काय सई तेवढ्या बैठकीला गेलेली होती आणि ती यायच्या अगोदर गरम गरम आपलं करून घ्या म्हटलं. लागलंच त्याच परातीमध्ये आपलं जे दररोजचं आता चपाती सकाळ स्वयंपाकाचं असतं तर चपात्याचं कणिकसुद्धा मळून घ्यावं म्हटलं. काय होते दोन्ही लागलंच करून घेतलं. लगातार मला बाहेर चुलीवरती स्वयंपाक बनवायचे, पटपट मला बनवता येईल, त्यामुळं चपातीचं कणिक आणि आपलं पाणीपुरीचं कणिक दोन्हीसुद्धा मिळून म्हणजे मळून घेतले. आणि जे काही बाहेर न्यायचं तयारी आहे का ते सगळं तयारी करते, जसं की लाटणं पोळपाट म्हणा, आणि आपली जी राजगिरीची माठाची आणि चिलची काय काय बरीच भाजी निघालेली मिक्सर, त्यासाठी ना मी लसूण ठेचून घेतले. आणि चूल तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणत असाल चुलीचा प्रकार आणि आकार असं का झालाय, तर जी लोखंडाची चूल आहे का तर आईंच्या आईंनी त्यांना दिलेली आहे. तर ते मी म्हटलं ठेवून ठेवून किती दिवस ठेवायचं, ठेवून ठेवून ते चूल खराब होऊ लागले, तर त्या चुलीचा वापर मी शेगडी म्हणून सध्या करते. आणि जी आपली चुलीवाली जुनीवाली जी चूल होती का ती चूल आता आपण काढले, कारण की पावसाने पण खराब झाले होते. दुसरी गोष्ट सारखे त्याचे गोळे पडू लागले होते, त्यामुळे म्हटलं सिमेंटची चूलच आपण ठेवूया. तुम्ही म्हणताल हे काय आहे, तर गुळाची छोटीशी पोळी केली. तर आपल्याला दहिवडीला जायचं होतं ना लक्ष्मीच्या म्हणजे पाया पडायला, तर म्हटलं आपलं असंच जाण्यापेक्षा गुळाच्या दोन छोट्या छोट्या पोळ्या कराव्या, म्हणजे नैवेद्य नेण्यासाठी. अशा चपात्या बनवून झाल्यानंतर
गुळाच्या पोळ्या दोन बनवल्या बरं का. आणि असंच अचानक ठरलं होतं, जर आमचं पूर्वनियोजित जर असतं मी शंभर टक्के पुरण घातलेले असते, पण ठीक आहे म्हटलं गुळपोळी तर गुळपोळी, काही हरकत नाही. मनात भाव असेल तर काही म्हणजे टेन्शन नाही बरं का. तर दोन्हीही छोट्या छोट्या पोळ्या बनवून घेतल्या. त्याच तव्यामध्ये म्हटलं जे आपली मिक्स भाजी आपली सकाळी तोडलेली ताजी लुसलुशीत, तुम्हाला सांगू का परी मला त्यावेळेस काय बोलत होती ते सांगू का, आई आई भाजीचा वास किती सुंदर येते, मला खावंसं वाटायला लागले, इतकं छान तडका बसलेला. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये ना चुका मिक्स होती, चुका लगेच ना गरम झाले की नाही थोडंसं नॉर्मल पिवळसर पडतं, पण टेस्ट इतकी छान आलेली तुम्हाला खरं सांगते भाजीला मी केले आहे म्हणून मी तुम्हाला मी सांगत नाही, पण खरंच खूप छान अशी टेस्ट आलेली. संध्याकाळपर्यंत आम्हाला ही भाजी गेली, हिरवी भाजी म्हणजे आपल्या गार्डनमध्ये येऊन बघा मला वाटतं बरोबर तीन वेळा ही भाजी झालेली आहे. खूप छान मस्त आनंद इतका वाटला. मळ्यातली भाजी यायच्या अगोदर दारात आलेली भाजी एक नंबर आनंद. सकाळी उठल्या उठल्या चला मस्त
चपात्या बनवून झाल्या. तर परवा मला मदत करते बोलते, ठीक आहे चांगली गोष्ट आहे. तर अशी पुरी लाटली, हा छान आहे, त्यापेक्षा कमी घे बाळा.
आई केवढा बळा
तर अशी पुरी लाटली आपल्या परुबाईनं.
नाही असं मोठं करून वाटेल.
मी आता तू आता जेवढा साईज तेवढं लाट, परत आपण मी लाटून दिले की मग वाटीनं कापा.
चाल एवढी घेतले.
तर घ्या, तर पोरींचं एक मध्ये मध्ये असते ते एक बरं आहे बरं का.
स्वयंपाक झाला लागला, त्याच्यावरची जी भाजी बनलेली होती एका पातेल्यात काढून घेतलं. म्हटलं आता आपलं परोठ्याची म्हणजेच पुरीची तयारी करावी. आणि परीच एक चाललं होतं की आई तू लाटून दे, आता मी वाटीनं कट करून घेते, कारण की तिचा चपात्या माझा होईपर्यंत टाइमपास चालू होता. जसं की दोन पुऱ्या ती ऑलरेडी लाटलेली, तिला म्हणाले की मी मोठ्या मोठ्या पारी लाटून देते, तू वाटीनं काढ. खरं सांगू का, जसं आपण घरात छान छान असं वागू ना तसं मुलं आपलं बघून वागतात बरं का. जसं की आता मी पुऱ्या करू, शंकरपाळ्या करू, करंज्या करू, मुलं परफेक्ट झालेत बरं का. तर परी अचूक प्रमाणात छान असं वाटीने ना गोलगोल चकत्या करते आणि त्यामुळे मला तिची भरपूर मदत झाली. बघू शकता तुम्ही आता दररोज आई असतात, आई असल्यानंतर तर बोलायचं काम नाही, भरपूर अशी मदत होते. बघा तुम्ही साधा चार चपात्या जरी भाजल्या खूप असं हलकं होतं. आणि तसं दोघीमध्ये बॉन्डिंग पण आहे बरं का. बरेच दिवस असे कमेंट होत होते की म्हणजे तुमच्या तो कसं काय इतकं बॉन्डिंग चांगलं आहे किंवा तुम्ही सासूला खूप काम लावता, असं काहीसुद्धा नाही बरं का. आपण त्यांच्याशी व्यवस्थित प्रेमानं जर पुढच्या व्यक्तीशी वागलं ना, ती सुद्धा व्यक्ती आपल्याबरोबर अगदी चांगली वागते आणि अक्षरशः लेकीप्रमाणे ना आई वागवतात. आणि त्यामुळं मला पण इतकं छान वाटतं ना, आई जर नसेल तर आईची उणीव इतकी भासते ना, भरपूर अशी भासते. तर पुऱ्या लाटून झालेल्या आहेत सगळ्या.
आणि इथं गरम गरम सईपरला दिले खायला. सईबाई टेस्ट केली का, कशी झाले?
खूप छान.
सौम्या
सौम्याचं लय मदत झाली ग, छान झाल्या. तर सॉस आणि दही दोन्ही ऑप्शन आहे. तर दही पण बनवले मी. तर दही आणि पराठा ह्यांचं खाणं चालू आहे. तर ह्यांचं खाणं चालू दे. तर इकडं मला करायचं आहे कंटिन्यू. आणखीन दोन गोळे राहिलेत, तर आणखीन इकडे तळायचे. तर हे पण तळून घेते. आता ऊन पण आपल्या चुलीच्या जवळ यायला ना, त्यामुळं म्हटलं तर पटापट स्पीड घ्यावं आणि थोडंसं सावकाश मंदच तळून द्यायचं. म्हणजे जसं की वरती ना थोडंसं सोनेरी कलर आलं की मग काढायचं. खायला पण ती पुरी खूप छान लागते बरं का. तर चला आपल्या वाटीनं शॉर्टकट चाललंय आपलं, पटपट पटपट होते, तर करून घेते. तर ह्या पुऱ्या ज्या आहेत का ह्या केल्या लाटून. शेवटचे जे टर्न होते वाटीपेक्षा मला तर वाटतं लाटलेलंच मस्त, कारण की माझी वहिनी केव्हाही वाटीने नाही बनवत, लाटलेलंच बनवते. पण तळायला थोडासा वेळ लागतो ना, हे मोठे मोठे असतात आणि दोन दोनच बसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चपातीचा तुकडा ठेवलाय दुर्गेत. जे तीळ घातलं होतं ना पिठामध्ये त्याचा फायदा हा तर एकदम छान दिसतो, बघू शकता दिसायला एकदम छान. खिडक्या लावल्या का? काय काय घेतलं बघू सोनू? बाटली घे, पंचपाळ आणि इकडं. हा ही पंचपाळ पर्समध्ये घेते आणि ह्याच्यामध्ये नैवेद्याचं भरलंय आणि थोड्याशा पुऱ्या वाटत खाण्यासाठी आणि नारळ अगरबत्ती. तर आम्ही चाललोय आता, निघालोय. तुम्ही जेवण करताय काय आल्यावर ना? हे ठेवायचं आहे लक्षात जायचं. हे माझ्या पर्समध्ये टाकते पंचपाळ. ठेव गाडीत. दुसरी आहे का विचार बाबांना, बाटली पुरायची नाही. ऊन आहे आज. होय आज ऊन आहे, ताण लागणार. बस ना. चला आई तयार झालेत, लॉक लावून घ्यायचंय. नेसताय का? घाला दुसरी परवा आपण घेतलेले, आपण परवा घेतलेले यात्रेत. आ <laughs> आई म्हणते साडी बदलू का काय करू, नवीन घेतलेच होते परवा, तर आता नाही बोलते. बैठकीवरनं आलेले थेट आई नाश्ता वगैरे केले, गरम गरम छान चहा झाला ह्यांचा आईंचा. तर सगळे हाय असंच तयार झाले. परी तर सकाळीच कपडे घातले होते, सई आत्ता चेंज केले ती पण आल्यानंतर मी पण असे चेंज केले. वातावरण असं वाटायला लागलं की भरपूर असं पाऊस पडेल. तुम्हाला जर दाखवलं ना व्ह्यू समोरचा, तुम्ही म्हणसाल कसलं डेंजर व्ह्यू झालंय. तर हे बोलतात आईना कानातलं घाल म्हणतात, मशीन कानाची. आणि थोडंसं भूक लागेल ना मुलांना, त्यामुळे थोडं पालकपुरी पण थोडंसं संग घेतलंय. आणि जास्त काय लांब नाही लक्ष्मी दहिवडी, थोडंसं जवळच आहे म्हटलं तर चालेल. पटकन जाऊन येतो आणि लॉक पण लावून घेते. वातावरण बघा कसलं डेंजर वातावरण आहे. ऊन तर खतरनाक आहेच आहे. हे असं आभाळ असं वाटतं की ते अमेरिकेतलं वगैरे व्ह्यू दिसतंय बघ बातम्यामध्ये ते. हा तर असं व्ह्यू आहे बघा आजचा, ढगाळ वातावरण अक्षरशः ना. बर्फाच्या लाद्या असं टाकले ते त्याच्यावरती, निळा निळा पांघरुणावरती. एकदम बेस्ट असं वातावरण आहे. चला आपल्याला लावायचं लॉक. ओके जाताना पण नुसतं लटकतेच आहे पोरगी. हा चला, ऊन भरपूर पडलंय. पिलू तू बस पुढं. आणि माझी एक चुलत सासूबाई येणार आहे. का नाही बस आपण बसेल की नाही बसणार का एवढ्या? मग चला ठीक आहे. अगं हे नैवेद्याचं घ्यावा हे. पिल्लू म्हणजे मांडीवर बसा. ह्या आहेत सासूबाई. तर ह्या आम्ही सगळे मिळून चाललोय आपलं देवाला. हा अजून रस्ता क्रॉस करायचे ते.
मम्मी इकडे.
आम्ही ना येथे थांबलेलो होतो, तुम्हाला दाखवते. हरणाचा कळपच कळप आहे. सईचं लक्ष गेलं, बघू शकता. माझ्या आयुष्यातले पहिलं हरण आहे तुम्ही बघितलेलं हे. तर आपण जवळ जाऊन बघू. पळून चालली, <laughs> पळून चालली हरण. आम्हाला बघून का ही हरणं सगळी पळून चालली. खूप सुंदर अशी हरणं आहेत. त्याच्या पाठीमागे काही मुलं लागलेत ना. अरे बापरे, किती स्पीड आहे बघ सोनू त्यांचा, खूप फास्ट. अरे शपथ, अ इकडे दोन तीन आहे ती. कसलं फास्ट ते.
पण मला पळताना बघायचं होतं, पळताना बघायचं.
आ <laughs> इथं दोन आहेत सोनू. चाले गेली गेली. <laughs> आपण आलो तेव्हा इथं होती. क्यूट आहेत क्यूट. इथं होती दगडावरती. आई शपथ, असं झुमच करून दाखवते. एक नंबर. ती मुलं लागलेत ग माग. चला ए चला बाळा, गेली लांब. चला पिलू, ए बाळ चल. ती तसंच वरडते ते. ओक ती पोरग माग गेलो त्याच्या. खूप आहे तिथे गेले, ते जवळच आहे, पण आपण जाईपर्यंत परत पळते ते. आता जाता लक्ष गेलं. आलोय. शंभर एक हरण असतील, त्यातले दहा बारा हरण नाही ते जवळ होते.
आई आपल्या फॉरेस्ट मध्ये पण आहे.
आपल्या फॉरेस्ट मध्ये आलेगावचे आहे, पण मी नाही कधी बघितलं. खूप सुंदर मोठे मोठे आणि काळवीट पण होती, जी शिंग असे आकार आकार मोठे असतात ना, काळवीट पण होतं त्या हरणामध्ये.
मी नाही, मी पण मी पण कसली मोठी होती ती.
गेलं जाऊ दे. ते छोटे छोटे मुलं लागलेत मागव, तिथे जाऊन थांबलेत. इथलं इथंच आहे, इथेच जाऊन थांबलेत. पण त्यांचं स्पीड इतकं जोरात असतं ना, लगेच जातेत पळून. तर लक्ष्मी दहिवडीला ना येऊन पोचलोय. तर दरवेळेस असं बिना यात्रेच्या वेळेस आलं तर गर्दी नसायची, पण ह्या वेळेस भरपूर गर्दी आहे. तर हे महाद्वार श्री महालक्ष्मी मंदिर. चला गर्दी म्हणलं हे येत नाही ते काय.
हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. आधी इथं काही नसायचं विकायला, आता बरंच काही काय ठेवले. कोणही नसायचं. होय सोनू, तुम्ही लहान असताना आम्ही यायचो ना, कोणही नसायचं. आजी नाही बोलो मम्मी आजीला ते. आधी आई इथं विकायला काय नसायचं. चला, इथे पण पाऊस भरपूर झालाय. बघ सोनू, लांबच्या येतात ज्यांना सवाष्णी घालायचे असतात ना, इथं स्वयंपाक करायचं आणि इथं जेवायचं आणि नैवेद्य वगैरे दाखवायचं. आणि मंदिराचं ओ चप्पल कोण नेत नाही, राहू दे. हा पण कशाला, राहू दे. आणि मंदिराचा एरिया बघा असा आहे डिकमल. तर भरपूर अशी गर्दी आहे. मला वाटतं मम्मी ज्यांचे नवीन लग्न बिग्न झाले ती बघा असेच भरपूर आहे ते. आणि इथं पत्राच्यांची पण संख्या जास्त असते. चला हा नैवेद्य दाखवून घेऊया. हा बाबराचं बघा, काकांनी ओळखलं बरोबर. सोनं लावून घे ना तू पण. हा ते काका ओळखलं तुम्ही आले गावचा आहे का म्हणून. बघा हे हे कायम यायचे म्हण आपल्या इथं. भंडारा लावून घ्या की.
हे ये इकडं आण. हे सर यात्रा गर्दी दिसते ना, यात्रा झाली पाच वाराचा वार आहे. उचल रे बाबा, तांदूळ आहे, तांदूळ सांगतय.
बाबांना नारळ फोडायला लावायचंय. तर हे माझं माहेरचं पण देव म्हणजे आहे बरं का. आम्ही लहानपणी यायचो इथे. आई नारळ कुठे आहे? नारळ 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 काढ ना बाबांना ते फोडायला. पिशवीत पिशवीत आहे. आता गर्दी संपली बघा. आम्ही गेलो होतो तेव्हा गर्दी भरपूर. चला त्या काकांना द्या आशीर्वाद द्या म्हणा काकांना. स्वरूप आहे पण आशीर्वाद द्या म्हणा. परी तू पण. हम्म कुठे गेले बाबा? हे दीदी कवा फोडायची नारळ? पाणी घ्या पाणी घ्या. कवा फोडायची असं हे? मग अशी दर्शन झालं नाही. आई आणि मम्मी आत्या आमच्या ह्या सासूबाई परत गेल्या दर्शनासाठी. तर ह्यांचं फोटो तर क्लिक व्हायलाच पाहिजे. दोघींचा फोटो काढू आपण. आई मम्मी दोघे थांबा, फोटो काढते. येतंय का? दर्शन झालं. आणि कधीही देवाच्या दारी दर्शन झालं ना मम्मी, बसायचं असतंय. म्हणजे देव आपल्या बरोबर येतो आणि आपलं दर्शन संपन्न होतंय. पायरीवरनं जावा की, पायरीवरनं जावा. छान झालं ना दर्शन? आणि मंदिराचा पूर्ण एरिया दाखवते तुम्हाला. खूप असं प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. मी जेव्हा लहानपणी यायचे तेव्हा असं मला वाटत नव्हतं मी इथं सारखं सारखं येईन. हो नको बाबा, चला बसूया, चला चला बाबा ती बसले ते आजी नको, चला. बरंच गर्दी आहे, येतात जातात माणसं भरपूर. चला आपण आजीजवळ बसू. वय झाले ना आता ते.
आई, आजी, मम्मी, आजी, बाबा आणि परीचं निवांत बसणं सुरू आहे आणि मी इथं निरीक्षण करते काय काय आहे नक्की इथं.
हा.
काय म्हणली आता तू?
लिंबाच्या झाडाखाली लिंबोळीचं अंथरूण. बंधूला लेक झाली, गेल्या बहिणीला विसरून.
ती पत्रात पडला होता अरुणाचं
अगं बाई, तेव्हाच आठवण आहे बघा.
वाड्यात गाणं
हा, मला लय गाणी म्हणायला आम्ही ऐकत बसायचं तास
म्हातारी आमच्या हसायला लय गाणं.
होय,
नवा तासन तास ऐकत बसायचं.
हा, ऐकत
तेव्हा काय टीव्ही नाही, मोबाईल नाही, काय नाही, मग ती गाणी ऐकत बसायचं.
काय नाही हा.
तेच मनोरंजन व्हायचं ना.
गप्पा मारत बसायचं रात्री अकरा अकरा.
आता टीव्ही आहे म्हणून कोण कुणाला गप्पा मारते का? मोबाईल टीव्ही आहे म्हणून.
रथ आहे, रथ आहे लक्ष्मी देवीचा.
हाय रे, जात नाही.
काय आहे?
हे चाक आहे तिथे.
रथाची.
इथं भरते तर ह्या ठिकाणी ना सगळे पाळणे वगैरे असतात. तर इथं ब्रेक डान्स. ए आजीला काढून दे दरवाजा बाळा. तर आम्ही आता निघतोय घरी. छान असं दर्शन झालं आपलं मस्त दहीवडीचं. चला परोबा माझ्या मांडीवर वे. चला परोठे आणले, परोठे खाण्यासाठी.
काय? ए, मला दे की.
देते की तुला सोडून खाताय का? तिथं मंदिरात माश्या भरपूर होते ना.
ते ना कडक असली ही
अहो कुरकुरीतच केलंय आपलं ह्याच्यासारखं, कडकणीसारखं. काय प्रवासात असं छान लागतात ना कुरुम कुरुम.
ही धर.
मला दोन द्या, तुमचं तुम्ही खावा सगळे.
बाबा तुम्ही
तुम्हाला हो.
बाबा खात नाही का?
हा चला
ही धर.
हम्म.
तर आम्ही आता निघालोय खात खात.
नको म्हणते आपण.
गाव मोठा हो.
मग काय ते
हम्म सगळे बघा, म्हणजे बघा मम्मी कुठे नारळ विकते ते, म्हणजे किती लोक येत असते बी. इथं मरी माता मंदिर.
हे दिवसभर चालूच आहे अजून.
हम्म लोका
हिरवी सुद्धा.
निवद पाणी पूर्ण. हम्म मी म्हणते आपल्याला वेळ आहे म्हणून आपण आलोय.
तरी काय तर.
हो का,
चांगल्याच दिवसाला.
मर्याईचं मंदिर आहे. हम्म.
देवदर्शन करून आम्हाला घरी यायला ना दीड वाजले. तेथून आल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो आणि बसलो. आणि मंदिरामध्ये ना आम्हाला खोबरं खायचं म्हणजे प्रसाद खायचं का तिथं झालं नाही, त्यामुळं घरी येऊन आधी प्रसाद वगैरे खाल्ला आणि त्याच्यानंतर जेवण करायला घेतलं. कारण की आम्ही सकाळी जाताना काय जेवण वगैरे काय केलं नव्हतं. भरपूर असं पालकपुरी, दही, सॉस असं भरपेट आपला नाश्ता झालेला होता, त्यामुळे इतकं काय वाटलं नाही. आणि घरी आल्यानंतर जेवण केलं. जेवण केल्यानंतर सगळेच अर्धा एक तास ना रेस्ट घेतलं, कारण की ना किती जरी जवळचा असतो ना तर लांबचा प्रवास असतो, थोडं का होईना कंटाळा येत असतो. आणि जे काही कपडे मी धुतलेले वगैरे होते सकाळचे ते सगळे घडी न करताच वाळलेली होती कपडे घरात आणून ठेवलेले. लागलंच म्हटलं मुलांचे कपडे ठेवावं घडी करून, सईचे वेगळे परीचे वेगळे ठेवावं लागतं. आणि कपाटातल्या ना ह्यांचे जसजसं ना ह्यांचे कपडे पडतील तस तसं मी असंच ठेवलेले. आणि हे कपडे इस्त्री करायचे आहेत. म्हटलं किती शर्ट किती पॅन्ट आहेत ह्याचा अंदाज बघावा. जर आज जर मला इस्त्री झालं तर करेन, नाहीतर नाही, कारण की भरपूर असे मला आणखीन कामं आहेत. पण लक्षात राहण्यासाठी आणि उद्याचं काय नियोजन आहे हे ठरवते मी आजच. आजच जर डोक्यात व्यवस्थित प्लॅन करून ठेवला तर उद्याचे कामं होतात. एकदम अचानक जर आपण कामं करायला गेलो तर अजिबात कामं कुठलीच होत नाही, कुठलं करून कुठलं नाही असं होते. म्हणून लागलंच कपाटातले इस्त्रीचे जे काही ह्यांचे कपडे आहेत का ते सगळं बाहेर काढून ठेवले.
तर सईला आज खायचं होतं मसाला पापड. म्हणलं उडदाचं पापड पण आहे घरी आपण बनवलेलं, हे आहे मुगाचं पापड. चला परी सई मागते तर चला देऊया म्हटलं. परीला काही इतकं आवडत नाही, कारण की मसाले पापडमध्ये प्रॉपर कांदा टमाटा असतो, हे दोन्हीही तिला आवडत नाही. आणि तसं जर बघायला गेलं मसाले पापडावरती अजिबात चाट चाट मसाला, शेव आणि कोथिंबीर ह्या तीन गोष्टी नव्हत्या. तरीही सई म्हणाली की आहे यात मी खाणार. भरपूर तिखट आणि थोडंसं कांदा आणि मीठ आणि लिंबू जरी पिळून खाल्लं एक नंबर लागतं. आणि सईला हे तिन्ही चारही गोष्टी खूप आवडतात, जसं की लिंबू, कांदा आणि टमाटरपासून जिथं जाईल तिथं पुरगी लटकायचं काम हिचं चालूच असतं. एक प्रकारचं तिला सवयच लागल्यासारखं झाले, किती जरी बोललं तर ती लटकणार म्हणजे लटकणारच. <laughs> आणि मला बरोबर पाच वाजलेत तर इतके सगळे भांडे जमा करून ठेवले. हे सगळे भांडे घासायचे आहेत. सई म्हणाले तिला पापड खायचं आहे, मसाला पापड, त्यामुळं सईला पडला मसाला पापड तयार करून देते. शेव, चाट मसाला आणि आपलं कोथिंबीर एवढं नाही आहे पण ठीक आहे बोलली सई. तर तिला टमाटर कांदा दोन्ही सुद्धा आवडतं, तर अशा पद्धतीचं देईन खायला. सोनू ये ना. आपण परत शेव म्हटलं ना, शेव आपण मध्ये पाणीपुरी केलं तेव्हा संपून टाकले. आणि सई इतके खाते ना, मग हे ना उडदाचे पापड नाही आहेत आणि हे आहेत मुगाचे पापड आहेत, मुगाचे अगदी हेल्दी. बघ तिखट कसं लागतंय, सईला लागतंय झणझणीत. हा <laughs> कुठला मसाला टाकायला?
थोडंसं अजून पाणीपुरी.
पाणीपुरी मसाला काय डोकं चालतंय. हा खावा कसं तुम्हाला आवडतंय तसं खा. झालं का इथलं सगळं झाल्यावर मला सांग, मग मला आवरून हे भांडे घासायला मला बाहेर घेऊन जाता येतंय.
होय.
तर बरंच भुरभुरायला कळतंय की. हम्म, शेव आणि कोथिंबीर असते तर
छान झाला असतो.
बास की.
हम्म?
मसाले पापड खायला बोलव सगळ्यांना, दीदी मावशींना.
आता जसं आहे मसाला पापड तसंच खायला ये.
<laughs> पण आज सकाळी उठल्यापासून ना दिवस असा गेला कामात, प्रवासात आणि घरी आल्यानंतर परत कामात असाच गेला बरं का. तर असा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा बरं का. आणि चला मला भांडे वगैरे घासायचे आहेत आणि बाकीचं सगळं क्लीन वगैरे सगळे रूम झालेले आहेत. इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.